हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया फुल फॉर्म ऑफ BMS. BMSच्या आपण या व्हिडिओमध्ये दोन फुल फॉर्म बघूया. BMSचा पहिला फुल फॉर्म आहे, BMSमध्ये बी म्हणजे बॅचलर, एम म्हणजे मॅनेजमेंट आणि एस म्हणजे स्टडीज होत आहे. असे BMSचा पहिला full form Bachelor of Management Studies होत आहे. BMSचा दुसरा फुल फॉर्म बघूया. BMSमध्ये बी म्हणजे बिझनेस, एम म्हणजे मॅनेजमेंट आणि एस म्हणजे सिस्टम होत आहे. असे BMSचा दुसरा full form Business Management System होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.